डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना मतदानाचा अधिकार दिल्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने आपण या मेळाव्याला येऊ शकलात. सर्वांच्या घरातील असलेली मुलगी, बहीण, आई, पत्नी पंतप्रधान मोदींनी आपल्या घरातील इज्जत मानली आहे. मोदींनी जेवढ्या योजना आणल्या त्यातील पस्तीस टक्के महत्वाकांक्षी योजना या महिलांसाठी आहेत. आज जन्माला आलेली मुलगी ही लखपती असते. आतापर्यंत एवढे पंतप्रधान होऊन गेले त्यांनाही हे शक्य झाले नाहीये. त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परीस आहेत असं गौरवशाली उद्गार भाजप महिला मोर्चा प्रदेश अध्यक्ष व विधान परिषदेच्या आमदार चित्रा वाघ यांनी काढलाय. विश्वरूप प्रतिष्ठानच्या राधिका गारमेंट्स मॅन्युफॅक्चरिंग युनिटच्या Nagothane तील केंद्राचं उद्घाटन चित्रा वाघ यांच्या हस्ते भाजपच्या जिल्हा उपाध्यक्ष श्रेया कुंटे यांच्या निवासस्थानी संपन्न झालंय. त्यानंतर तेथील टी एस के सभागृहात संपन्न झालेल्या भाजपच्या दक्षिण रायगड जिल्हा महिला आघाडीच्या मेळाव्यामध्ये त्या बोलत होत्या. विश्वकर्मा योजनेतून महाराष्ट्रातून निवड होऊन दिल्ली येथील मेळाव्यात तीन दिवसांचं प्रशिक्षण घेऊन आलेल्या राधिका गारमेंट्स मॅन्युफॅक्चरिंग Nagothane युनिटच्या प्रशिक्षक सुप्रिया ज्ञानेश्वर शिर्के, पेण येथील मच्छीमार महिला व्यवसाय करणाऱ्या जागेचे प्रश्न चुटकीसर सोडवणारे भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, या मेळाव्याच्या आयोजनामध्ये प्रमुख भूमिकेत असलेले जिल्हा उपाध्यक्ष सोपान जांभेकर यांचे यावेळेस तोंड भरून कौतुक आमदार चित्रा वाघ यांनी केलं आहे.